नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 6 वर्ष निवडणूक लढवण्यास बंदी घाला, दिल्ली हायकोर्टात याचिका. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभेची लढाई आता न्यायालयात पोहोचली आहे. दिल्ली हायकोर्टात एका वकिलाने याचिका दाखल करत नरेंद्र मोदी यांच्या विरोधात याचिका दाखल करून पंतप्रधान मोदी यांच्यावर 6 वर्षांपर्यंत निवडणूक लढवण्यास बंदी घालावी. याचिकाकर्त्याने आपल्या याचिकेत म्हटले आहे, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कथितारीत देव व धार्मिक स्थळांच्या नावावर मते मागून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केलेले आहे. त्यामुळे त्यांना निवडणूक लढवण्यापासून रोखले पाहिजे. दिल्ली उच्च न्यायालयात दाखल या याचिकेत म्हटले आहे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी आचारसंहितेचे उल्लंघन केले आहे. त्यांनी देवाच्या नावावर मते मागितले आहे. आनंद एस जोंधळे नावाच्या वकिलांनी ही याचिका दाखल केली आहे. जोंधळे यांनी आपल्या याचिकेत पंतप्रधान मोदींच्या उत्तर प्रदेशातील पिलीभीत येथे 9 एप्रिल रोजी केलेल्या भाषणाचा हवाला देत म्हटले आहे की त्यांच्या भाषणादरम्यान त्यांनी मतदारांना हिंदू देवता आणि हिंदू धार्मिक स्थळे तसेच शीख देवतांचे वर्णन करत मतदान करण्याचे आवाहन केले आहे. याचिकाकर्त्यांनी आपल्या याचिकेत PM Modi यांच्यावर 6 वर्षापर्यंत निवडणूक लढवण्यास बंदी लादण्याची मागणी केली आहे. बार अँड बेंचच्या रिपोर्टनुसार याचिकेत म्हटले आहे की प्रतिवादी नंबर 2 म्हणजेच PM Modi यांनी आपल्या भाषणात कथितारित्या म्हटले आहे की त्यांनी राम मंदिराचे निर्माण केले आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटले की करतारपूर साहिब कॉरिडॉर विकसित केला आहे. तसेच गुरुद्वारांमध्ये होणाऱ्या लंगरमधील सामुग्री GST मुक्त केली आहे. याचिकेत म्हटले आहे की प्रतिवादी नंबर 2 यांनी अफगाणिस्तानामधून गुरु ग्रंथ साहिबाच्या प्रती परत आणल्या आहेत. याचिकाकर्त्याने आपल्या अर्जात म्हटले आहे की नरेंद्र मोदी यांना केवळ हिंदू आणि शीख देवी देवता तसेच धार्मिक स्थळांच्या नावावरून मते मागितली नाहीच, तर विरोधी पक्षाच्या विरोधात बोलताना त्यांनी टिप्पणी केली की ती मुस्लिमांचा पक्ष घेतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या आधी वृत्तसंस्था ANIला दिलेल्या मुलाखतीत इलेक्ट्रॉल बॉन्डसंदर्भात म्हटले की देशाला पुन्हा एकदा काळ्या धनाकडे ढकलले आहे. त्यांनी म्हटले की निवडणुका काळ्या पैशापासून मुक्त करण्यासाठी इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना सुरू करण्यात आली होती. मात्र ही योजना रद्द केल्यामुळे निवडणुकीत काळ्या पैशांचा वापर वाढताना दिसत आहे. पंतप्रधान मोदींनी म्हटले की देशासाठी खूपच धोकादायक गोष्ट आहे. त्यांनी इशारा देताना म्हटले की याचा विरोध करणारे लोक या मुद्द्यावर भविष्यात नक्कीच पश्चाताप करतील. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आचारसंहितेचे उल्लंघन केलेले आहे. याबाबत जी याचिका हायकोर्टात दाखल झालेली आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.